नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलचा आणि मालिकांचा टी आर पी वाढावा यासाठी झी मराठीने कंबर कसली आहे. सध्या झी मराठीवर नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. काही दिवसापूर्वीच देव माणूस या लोकप्रिय सिरीजमधील देव माणूस तीन ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. या मालिकेला सुद्धा प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. तर तीस जून पासून कमळी ही नवी कोरी मालिका दाखल झाली आहे. आता या मालिकेला कसा रिस्पॉन्स मिळतो हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. अशातच आता झी मराठीवर आणखी एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते. झी मराठीने काही दिवसापूर्वीच जगजात्री या नव्या मालिकेचा टीजर शेअर केला होता. ही नवी मालिका कधी येणार याकडे प्रेक्षकांचं लक्ष लागलं होतं. अशातच आता या नव्या मालिकेसंदर्भात एक मोठी बातमी समोर आली आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार या नव्या मालिकेमध्ये अभिनेत्री शिवानी सोनार ही प्रमुख भूमिका साकारताना दिसेल. शिवानीसोबत आता अभिनेत्री नियती राजवाडे हिची सुद्धा तब्बल पंचवीस वर्षानंतर झी मराठीवर एंट्री होत आहे. नियती राजवाडे ही गेली अनेक वर्षे मराठी इंडस्ट्रीत काम करते. आता नियतीची या नव्या मालिकेत कोणती भूमिका असेल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. आता या दोघींव्यतिरिक्त या मालिकेत कोणकोणते कलाकार असतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर या नव्या मालिकेसाठी नियतीला मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.